माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सभा घेण्याकरता येणार अशा प्रकारची जाहिरात झाली होती त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये <laughs> टीझर व्हायरल करून या ठिकाणी लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये उचलवण्याचा हो प्रयत्न केला होता त्यांनी माझ्या कार्यासमोर मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे बॅनर्स लावले होते त्याच्यामध्ये गुन्ह्याला माफी नाही हिशेब मुक्ता करणार अशा प्रकारचे आव्हानात्मक भाषेचे बरेचसे बॅनर लावले होते झेंडे देखील लावले होते परंतु चिपळूणची संस्कृती आहे कोणाच्याही सभा असल्या तर कोणाच्याही झेंड्याला हात लावायचा नाही कोणाच्याही बॅनरला हात लावायचा नाही त्याप्रमाणे विशेष करून आमच्या रत्नागिरी जिल्ह्याची ती संस्कृती आहे आम्ही कुणीही त्यांच्या झेंड्या ला हात लावला नाही परंतु सभा गुहागरला उच्च निलेश राणे हे मुंबईतून आले वास्तविक पाहता त्यांनी दापोली मार्गे मार्गेने डायरेक्ट जावं आणि सभा घ्यावी अशा अपेक्षित होत आले माझ्या ऑफिसच्या समोर त्यांनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी स्वतःचा मोठा सत्कार करून घेण्याचा प्लॅन केला मी पोलिसांना सांगितलं की जरूर सत्कार होऊ द्या परंतु ऑफिसच्या समोर सत्कार करून या ठिकाणी कुठे काही अनुचित प्रकार घडणार नाही याची तुम्ही काळजी घ्या त्याप्रमाणे ते रेस्ट गेले पोलीस म्हणाले की पाग नाक्यामध्ये नंतर सत्कार होईल पाग नाक्यामध्ये सत्कार होण्याचं का कारण असं की त्या पाग नाक्यातूनच माझ्या घराकडे जाण्याचा रस्ता आहे आणि येण्याचा रस्ता आहे रस्त्यावर जाणीव त्यांना त्यांचं स्वागत ठेवलं मी म्हटलं काही हरकत नाही मला त्याचा काही त्रास नाही जरूर स्वागत करावं ते माझी काय अडचणी परंतु साडेतीन ते जवळजवळ पाच वाजेपर्यंत ते रस्त्यावर बाहेर आलेच नाही त्यांच्या स्वागताची काय ट्रेन लावली होती ती ट्रेन नाक्यावर लावली होती ती नाक्यावरून माझ्या ऑफिसच्या बाजूला जाणीवपूर्वक त्याने आणण्याचा प्रयत्न केला मी पोलिसांना पुन्हा बोलवलं आणि सांगितलं तुम्ही तिथे सत्कार करा तुम्ही ही ट्रेन पुढे आणू नका परंतु जवळजवळ एक ट्रेन तारक तुझी उभी करून ठेवली मला कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता परंतु तासानंतर मी तास दीड तास दीड तास उलटून गेला होता मी म्हटलं आता काही फार काही हा विषय सांगण्यात नाही तर मला बातमी अशी आली होती की गुहागरमध्ये सगळेला माणसंच जमली नाही आणि त्यामुळं पोलीस मला पुढे जाऊ देत नाही असं कारण काढून हे परत मागित आणि म्हणून मी माझ्या लोकांना जाहीरपणे माहित आव्हान केलं की आता सर्वांनी शांत केलं घरी जा आणि आम्ही हा विषय संपवला आम्ही घरोघर घरो, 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 गेलो घरोघर निघालो गेलो नाही निघालो त्याच वेळेला जाणीवपूर्वक त्यांनी त्यांचा संस्कार केला प्रचंड फटाक्याची आतंकबाजी केली तीही हरकत नाही परंतु माझ्या बाजूला जवळजवळ पाच ते दहा हजार माणसं उभी होती आणि त्यांच्या बाजूला शे दोनशे माणसं पण नव्हती ते रस्त्यावरून मुद्दामून चालत पुढं आले ते नाचगाणी करत आले त्यांनी हातवारी करून आम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला मला हे कळल्यानंतर मी स्वतः बाहेर आलो मी सुद्धा आमच्या लोकांना शांत केलं आणि मी परत गेलो परत गेलो मला माहित नाही त्याच वेळेला पलीकडून दगडफेक सुरू झाली तिकडून दगडफेक सुरू झाली तशी इकडून देखील फेक सुरू झाली खर तर पोलिसांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे हे जर हाताळायला पाहिजे होत त्यांना रस्त्यावर मिरवणूक काढू द्यायला नको होती आम्ही कोणीही आमच्या रस्त्याच्या पलीकडे की जरा सुद्धा कोणी व्हिडिओ क्लिप दाखवा आम्ही आमच्या आवारामध्ये उभे होतो आम्ही आमच्या आवारामधून घोटलं काय नाही थोड्याफार द्यायच्या त्या देत होतो परंतु त्यांनी रस्त्यावर मिरवणूक काढली ठाणी करून उचकवण्याचा प्रयत्न केला हातवारे केले आणि म्हणून पहिल्यांदा दगडफेक सुद्धा त्यांनीच पहिल्यांदा केली आमच्याकडून देखील दगडफेक झाली परंतु पोलिसांनी सगळी कारवाई केली ती एकतर्फी केली लाठीचार्ज केला तो आमच्याच लोकांच्यावर केला अश्रुधुराच्या नळकांना फोडल्या त्या आमच्याच बाजूला फोडल्या तुम्ही त्यांना मिरवणूक काढू दिलीत कशी तुम्ही रस्त्याने त्याला चालू लावून दिलात कसं वास्तविक ठरलं असं होतं की ती स्वागत घेणार आणि सरळ निघून जाणार हा जाण्याचा मार्ग नाही आणि म्हणून जाणीवपूर्वक हे चिपळूणची अशांतता बिघडवण्याचं काम हे राण्यांकडून गेले कित्येक वर्ष करण्याचा प्रयत्न सुरू होता तो प्रयत्न त्यांनी या ठिकाणी काही अंशी पूर्णत्वास नेला एवढंच मी सांगतो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका